जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नवापूर उपजिल्हा रुग्णालयात फळांचे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री जयवंतरावजी पाटील यांना वाढदिवस निमित्ताने आज 16/2/2025 रोजी नवापूर शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे गोरगरिबांना फळ वाटप करण्यात आले. नवापूर व शहर व तालुक्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. निष्ठावंत काय असतो आणि कसा असतो याचं उदाहरण म्हणजे जयवंतराव पाटील साहेब आहेत. शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार जनसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आपल्या सर्व प्रयत्नांना यश मिळो ही सदिच्छा आजच्या दिनी करतो. याच निमित्ताने आज नवापूर ग्रामीण रुग्णालय येथे फळ वाटप करण्यात आले. यावेळी नवापूर शहर अध्यक्ष गोलू राजपूत, तालुका युवक अध्यक्ष नयनबाबा वसावे, राष्ट्रवादी काँग्रेस उपजिल्हा जिल्हा उपाध्यक्ष आशिष गावित, जिल्हा सचिव लक्ष्मीकांत पाठक, नवापूर तालुका बूथ अध्यक्ष राजेंद्र वसावे, नवापूर शहर उप अध्यक्ष अल्ताफ मिर्झा, नवापूर शहर सचिव राजू गावित, जितेंद्र फुलसिंग वसावे, कुडाल नरभवर, यश वसावे, कल्पेश गावित, रोहन वळवी, प्रदीप मावची आदी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही नवापूर ग्रामीण रुग्णालय येथे फळ व फ्रूट वाटप कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच जयंतराव पाटील साहेब हे काय आहेत हे त्यांनी त्यांची निष्ठाने दाखवून दिलेलं आहे. आज पक्षफुटीनंतर ते शरदचंद्र पवार साहेबांशी एकनिष्ठतेने काम करून जे त्यांची निष्ठा दाखवली आहे ती आज त्यांनी कायम ठेवली आहे. म्हणून आज आम्ही नवापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना निरोगी आरोग्य लाभो यासाठी नवापूर येथे ग्रामीण रुग्णालयात फळ व फ्रूट वाटप करून कार्यक्रम साजरा केला आहे. त्यांना नवापूर शहर व तालुक्याच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय राष्ट्रवादी.